मित्रांनो, आपल्या समोर आहेत धीरज मुकादम, गरुड्या बैलाचे मालक, त्यासोबतच इथे महेशदादा पाटील, ताराली भिवंडी, अजून रोहनदादा म्हात्रे. दादा, गरुड्याचं नियोजन काय असणार आहे उद्या? 26 जानेवारीचा अड्डा भरलाय आपला आणि खूप मानाचा मैदान आहे आणि तुमचा एक बॅनर पण भरलाय, तर कसं काय नियोजन असणार आहे उद्याचं?
बॅनर आम्ही 23 तारखेपासून सोडलेला आहे. अजून आम्हाला कोणाचा फोन वगैरे काय आला नाही. तरी पण आता उद्या आम्ही जाऊन बघू कसं काय. मग तिथे गेल्यावर आम्ही डाव्या साईडने खेळण्याचा पण विचार करू, पण जशी सिच्युएशन असेल तसं आम्ही करू.
दादा, गरुड्या अड्ड्यात गेलेल्या नंतर बघतो आम्ही गरुड्याला बघायला चर्चा आहे असते गरुड्याची, आणि तुम्ही बॅनर सोडलाय तर नक्कीच तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होता आम्हाला कुठली पण साईड चालतोय, तर काय सांगाल या विषयी?
आम्ही खेळायला दोन्ही साईडून तयार असतो, कारण की आम्ही कसं एक साईड धरून आपली शर्यत होत नाही, तर शर्यत होईल ते जे निर्णय काही असू दे, पण एकदा शर्यत होऊन जाईल या हिशोबात आम्ही जातो. मग आपण डावी साईड घेऊन पण खेळतो. तसंच उद्या बघू आपण काहीतरी निर्णय करू. आणि मागे तुम्हाला बोललो होतो, ते तुम्ही मुलाखत घ्यायला आलेले, ते सोशल मीडियावर आपली कमेंट व्हायरल झालेली ना, का बैल आम्ही करारावर आणले. तर आम्ही करारावर बैल वगैरे काही घेतली नाही. तर त्याचे मालक आहेत नाशिकचे आमचे मित्र कीर्तिराज, तुम्ही विचारू शकता त्यांना.
मग? दादा नमस्कार.
नमस्कार.
आता दादा धीरज दादांनी उल्लेख केला की करारावर बैल, तर काय नक्की मॅटर आहे हा तुम्ही कळवा आम्हाला.
बैलाचा असा विषय आहे की धीरज शेठ, महेश शेठ, रोहन शेठ हे रविवारी अड्ड्यात यायचे, खोपडीला अड्डा असायचा. तर एकदा हे घरी आले होते बैल मागायला, तर तेव्हा आमचा थोडा व्यवहार हे झाला होता. पण त्याच्यानंतर मग ऑफिस मग आमचा व्यवहार जुळला जुळला तर बैल मी मुंबईला पळवायला आणला. मी बैल त्यांना पळून दिला दिला तर माझा बैल 18,21,000 रुपयाला मी बैल त्यांना दिला. आणि त्याच्यानंतर लोक काय पण कमेंट करते नाही का, का करारावर करारावर असा काही देईल नाही.
म्हणजे हा नक्की यांच्या दोघांच्याच मालकीचा बैल आहे, तुमच्या दावणीतून यांच्या दावणीला आला या, बरोबर आहे.
हो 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 हो.
रोहन दादा, बघितलं आता दादांनी माहिती दिली आपल्याला, बैल हा तुमच्या मालकीचाच आहे, तर ही अशी चुकीच्या कमेंट करतात लोक, यांच्यासाठी काय करायला पाहिजे मग?
आता तुम्ही त्या दिवशी आमची कमेंट इंटरव्ह्यू घेतली, त्यानंतर आम्ही कमेंट वाचल्या. ज्यांनी पण कोणी कमेंट केले त्यांना आम्ही फक्त प्रत्युत्तर दिला नाही, रिप्लाय दिला. पण आता त्यांचे मालक स्वतः जे बोलले त्यानंतर, आणि माझं असं म्हणणं आहे, जे असे काही चुकीच्या कमेंट करतात काय करतात त्याच्यामुळे वादविवाद होतात. तर कोणी म्हणा कोणी कोणत्या बैलाचा फॅन असतो, पण खूप जो दुसऱ्याचा नंदी आहे त्याच्याबद्दल तुम्ही पूर्ण माहिती घेऊनच कमेंट करा. असं बोलू नका की नाशिकचा बैल आहे तो करारावर आणला ना असं आणला. आणि महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी आज त्यांच्या वयाच्या 20 वर्षापासून शौक करतात.
आत्ता शर्यतीमध्ये भरपूर आलेले आहेत. त्यांनी पूर्वीपासून आणि आत्तापर्यंत एकट्याने शौक केलेला आहे. 5 जण 10 जण मिळून कधी शौक केलेला नाही आणि असाच शौक आमचा लास्टपर्यंत चालू राहील. परंतु जे कमेंट केलं त्यांना आम्ही आज स्वतः मालकाच्या तोंडून उत्तर द्यायचं होतं म्हणून आम्ही हे उत्तर दिलेलं आहे. म्हणून जे पण कोण कमेंट करत असतील त्यांनी पूर्ण विचार करून अभ्यास करूनच कमेंट द्या. बाकी आमचं काही म्हणणं नाही. त्यांचा नंदी आमचा नंदी आहे. शेवटी पळणारी बैल आहेत, मालक काही पळत नाही.
बरोबर आहे दादा. कारण दादा एक चुकीमुळं आज एक कमेंट पडतोय, पण त्या कमेंटद्वारे आज त्याच्या खाली रिप्लाय पण भरपूर जणांचे येतात. तर कुठं ना कुठं एक गारा मालकाचं म्हणजे एक मन खचून कसं जायचं तर ते या कमेंटवाल्याकडनं शिकायला लागेल आपल्याला. कारण कुठली माहिती नसताना आपण येऊन खाली तिथं कमेंट करायची आणि दुसऱ्याचा बैल कोणाचा आहे कोणाचा नाही ही संपूर्ण माहिती काढल्यानंतर तुम्ही कमेंट करा ना. किंवा तुम्हाला नाही आवडत त्या व्हिडिओमध्ये नका बघू, तुम्ही पुढे व्हिडिओ स्किप करा आणि पुढे जा. असं पण केलं तरी काय हरकत नाही ना. तर काय सांगाल मग?
कसं आहे माहिती आहे का, आता एक बैल आहे, तो बैल विकत घ्यायचा असेल तर कितीही लाखाला घेऊ शकतो, पण त्याच्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत करतो. त्या मेहनतीच्या ह्याच्यावर जर कोणी असं बोलत असेल तर आम्हाला राग येतो. परंतु जो कोणी असेल ज्यांनी कमेंट केली असेल, मला तर वाटतं ज्यांनी कमेंट केली ना त्याच्या घरी एक वासरू पण नसेल. पण हे वादाचे कारण होतात, यांनी अशी गोष्ट करू नये. जे मालक आहेत, आम्ही स्वतः मालक असतो, मालकच बोलतो, आम्ही कोण वडापाववाले नाहीत.